रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
असं आहे की 15 दिवसापूर्वी मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे PA आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा, बोलतोय मी सांगा काय, मग मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना?
हो.
इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे. तर आणि त्याच्यावर रेड पडणार आहे त्या फार्मवर आता, तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मग मी संतोष गायकवाडांना थांबा, मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि म्हणजे असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबाने बोलवलं, त्या दिवशी मी गेलो होतो. काय आणि काय नाव त्याच्या कार्यकर्त्यांचं आपल्या त्या कैलास घुगे यांनी त्यांनी बघितलं असेल, त्यांना तो माझाच बंगला वाटला असेल, काय वाटलं ते त्यांचं ते हे आहे.
कैलास घुले.
बरं, त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. म्हटलं काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे, तो फक्त भुजबळ फार्म आहे आणि त्याच्या 10-12 वेळा झडत्या झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे, ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा. परत परत त्याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या CPला, कमिशनर ऑफ पोलीस NASHIKला सांगितलं की बाबा हे असं असं सारखे सारखे फोन येत आहेत आणि तो माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेड पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, तुम्हाला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं. आणि पुन्हा ते फोन येत राहिले, मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग, मग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली. आणि 1 कोटी रुपये त्याने मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं की काल मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे आहे ना धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली. त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या 3 मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखीन दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली काय, आणि ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली. आजूबाजूला ते लोक होते, मग त्याने तिथे आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत असे 2-4 ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो. आणि मोटरसायकलवर होता तो, तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता, पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय, ठीक आहे. त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो मला असं कळलं, यांनी जे सांगितलं तो चांगला ग्रॅज्युएट पोरगा आहे वाटतं आणि नोकरी धंदा नाही आहे, परिस्थितीने गांजलेला आहे आणि कोणाकडून तरी ते ऐकलं असेल की भुजबळांचा तिकडे बंगला आहे, फार गपचूप भुजबळ येतात, गपचूप बसला तो, एवढं पोलिसांनी ते कुठे बी गपचूप जाऊ शकतो. मग त्यांनी आपलं ठोकायला सुरुवात केली, आपलं म्हणलं पाहिजे एवढा बंगला आहे, तिकडे एवढा पैसा आहे, तिथे आहे हे आहे ना अमकं आहे. आणि मग म्हटलं सर आपलं कुठं बंगला नाही, काही नाही, काही नाही, काय कशाला डोक्याला ताप घ्यायचा, जाऊ द्या पोलिसामध्ये हे सगळं. त्या आपण काल पकडला कोणता तर काय ते केस वगैरे चालेल.